मित्रांनो, आपण आता आहोत स्वर्गीय मधुबापू जलकुंभाच्या पुढे. या ठिकाणी बघा, मोठी पाईपलाईनीची गळती आहे. मोठ्या प्रमाणात पाईपातून पाणी वाया जात आहे. यातून मधुबापू जलकुंभ भरण्यात येतो या पाईपलाईनने. सध्या पाणी वितरणाचं जे एक दिवसाआड पाणी येत होतं ते शेड्यूल बिघडलेलं आहे. 3 दिवस 4 दिवसानंतर पाणी सध्या धुळेकरांना मिळत आहे. काही भागात तर 8-8 दिवसांनी पाणी मिळत आहे व असं मोठ्या प्रमाणात हे पाणी वाया जात आहे. याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule.